हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथं बघू शकता भात शिजतोय, नंतर इथं वांगी कट करून ठेवलेत, मसाला टोमॅटो पण कट करून ठेवले आणि शेजवान फ्राईड राईस बनवायचा होता. आज आहे अक्षयतृतीया, तर तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मम्मीची चालली होती देवपूजा, सगळे देव वगैरे काढून पाण्याने स्वच्छ धुवून पूजा करायची होती. त्यामुळं भावाचं चाललं होतं भाजी वगैरे बनवायचं काम आणि शेजवान फ्राईड राईस पण तोच बनवतोय. तर इथं बघू शकता राईस आहे तर त्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आणि नंतर मग तो कसा बनवतोय फ्राईड राईस त्याचं मी शॉर्ट व्हिडिओ कालच अपलोड केला होता.
आणि ना खूप आणि टेस्टी पण लागलं ते. आणि ना एकदा ते एकदा खाल्लं की ना आणि भारीच वाटलं.
हां, खूप म्हणजे खूप टेस्टी केला होता. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे ऑलरेडी, तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता.
आणि आणि ना आता रात्री मम्मी जे व्हिडिओ टाकती ते मोठा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ मम्मीने टाकून घेतलं. चला लगेच सबस्क्राईब करा.
हां, संचित बघा कसा सांगतो, शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी टाकून झालेला आहे. तर इथं दूध गरम करून झालेला आहे. इथं संचित मम्मी देवपूजा कशी करते तर तो बघतोय. आणि नंतर भावाने कोबी कट करून घेतला, शिमला मिरची पण उभी कट करून घेतली, कांदा पण उभा कट केलाय. आणि राईस कसा खूप जास्त शिजवायचा नाही, एक सत्तर ते ऐंशी.
तर ना तुम्ही पण हे रेसिपी घरी ट्राय करा, खूप खूप छान आणि खूप बेस्ट रेसिपी लागते. एकदा एकदा बनवून तर बघा.
हां, संचित म्हणतोय तर एकदा ट्राय नक्कीच करा, खरंच खूप भारी लागते. तर आता इथं पहिल्यांदा वांगं बनवून घेतोय, कारण वांगं शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून. आता राईस काय ऑलरेडी शिजलाच होता, तर त्याचं कसं त्याच्या मूडवरचं काम आहे, त्याला ज्यावेळेस मूड असतो त्यावेळेस तो भाज्या वगैरे बनवतो. मग राईस पण म्हणला मी बनवतो,
जेव्हा मूड नसतो त्याला जेव्हा ना ते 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 बनवत नसतं. आणि आणि ते माझा रोहन मामा जे जे ना जे खूप छान स्वयंपाक बनवतं आणि त्याच्या हाताची रेसिपी मला आवडती आणि आईच्या हाताची पण रेसिपी मला आवडती.
खूप छान स्वयंपाक बनवतो बनवतो.
तर तुम्ही पण हे खाऊन बघा. बाय.
आणि माझ्या हातची रेसिपी आवडते का नाही?
तुझ्या हातची पण रेसिपी आवडती मम्मी.
हां बघा, संचित म्हणतोय सगळ्यांच्या हातची रेसिपी आवडती. तर इथं बघू शकता मम्मीचे चालले आहेत सगळे देव वगैरे धुवून घेतलेत बऱ्यापैकी सगळे. आता देवपूजा देवपूजा असंच देव वगैरे धुवून घ्यायचं म्हटलं की थोडा वेळ जातो. आता मी त्याला चाळणी दिली, भात आहे तर शिजलाय थोडासा. आणि पहिलं वांगं बनवतोय, वांगं झाले की नंतर मग शेजवान फ्राईड राईस खरंच खूप म्हणजे खूप भारी झाला होता. आणि पोळ्या पण बनवायच्या आहेत, त्यामुळं स्वयंपाक काही जास्त नव्हता केला, लगेचच पुरणपोळी वगैरे बनवायची होती. पोळ्या चुलीवर बनवायच्या आहेत.
आणि इथं मामा आणि हुलतान घेऊन असं आणि करायला लागला आणि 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 झालं नाही तवरच वास घ्यायला लागला.
हां, तर भात कसा जास्त शिजवायचा नाही, त्यामुळे इथं बघू शकता राईस त्याने शिजवून घेतला. आणि त्याला कसं माप वगैरे प्रमाण सगळं कळतं व्यवस्थित. तो म्हणजे तो कसा स्वयंपाक करत असतो त्यामुळे त्याला माहिती आहे म्हणजे शिजलाय किती तांदूळ वगैरे. तर शेजवान फ्राईड राईसचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर राईस असतो, तो जर जरा जास्त शिजला तर जसा पाहिजे तसा राईस आहे तर होत नाही. त्यामुळं मस्त असा त्यांना राईस शिजवून घेतला होता. एका साईडला कढई पण गरम करायला ठेवली, एका साईडला वांग्याचा मसाला पण भाजून घेतोय. आणि माझं बघू शकता मी काय करत नाही, मी फक्त व्हिडिओ काढायचं काम चालू आहे माझं. तर तो करत असतो, ते करताना त्याला आवडत नाही, मध्ये मध्ये केलेलं स्वतःच करतो. आणि व्हिडिओ काढलेला पण आवडत नाही, तरी पण मी काढत होते व्हिडिओ. तुम्हाला म्हणतो व्हिडिओ काढू नको, मला दाखवू नको, म्हणजे दाखवू नको म्हणजे त्याला असं लाज वाटते थोडीशी. आता लाजण्यासारखं काय आहे, मी
हे बघा इथं ना खूप छान हाताची म आईची पूजा केली आणि तिथं मामाचा ने ने लेसी बी ट्राय हाय, लेसी बी स्टार्ट आहे आणि आणि ना खूप बेस्ट पण लागतं आणि ना खूप भारी लागतं. तुम्ही पण खाऊन बघा येऊन.
बरं बा सांगितलं किती वेळा सांगितलं तुम्ही पण खाऊन बघा, त्यांची सारखा तुम्ही पण खाऊन बघा खाऊन बघा म्हणतोय, तुम्ही खाऊन बघाच एकदा करून. तर त्याचं कसं असतं, त्याला जास्त आवडत नाही असं तो स्वयंपाक करताना दाखवलेलं, म्हणजे त्याला असं लाज वाटते. तो म्हणतो मी स्वयंपाक करतोय ना असं दाखवत जाऊ नको व्हिडिओला, असं तसं मला म्हणत असतो. मग ते लाजण्यासारखं काय येते तर दाखवायचं ना, असं माझं असतं. तर त्याला आवडत नाही ते दाखवलेलं. तर ते म्हणतो मी करताना मला अजिबात दाखवत जाऊ नको. थोडासा चिडत असतो तरी पण मी काढत असते <laughs> व्हिडिओ. ते म्हणतो मी स्वयंपाक करतोय असं बघणाऱ्यांना काय वाटेल स्वयंपाक ते करतोय. तर त्यात काय यायला पाहिजे सगळ्यांना, मुलगा असो किंवा मुलगी असो. आणि केलेलं चांगलंच आहे की त्याला सगळं येतं, व्हेज असो नॉनव्हेज असो काय पण त्याला सांगा बनवायला, तो खूप म्हणजे खूप छान असं चविष्ट बनवतो. तर आता वांगं बनवून झालं त्याचं, शेजवान फ्राईड राईस बनवतोय. आता ह्याची रेसिपी मी ऑलरेडी शॉर्टमध्ये दाखवलेच, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. तरी पण आता इथं सांगते मी. तेल गरम करून घ्यायचं, तेलामध्ये बारीक उभा कट केलेला कांदा, शिमला मिरची, थांब मी सांगते राहू दे, ब कांदा, शिमला मिरची, नंतर बारीक कट केलेला उभा कोबी, हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि
आणि नंतर म्हणजे शेजवान चटणी पण होते, डार्क सोया सॉस तो पण मिक्स करायचा, जावा डार्क सोया सॉस पण मिक्स करायचा.
मम्मी मम्मी मी शुकवून आलो.
आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट, हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. भाज्या काही शिजवायची गरज नाही. नंतर जो शिजवलेला राईस होता तो मिक्स करायचा आणि मस्त असा आपला शेजवान फ्राईड राईस तयार होतोय. आता गावी कसं बाजार असतो आठवड्यातून गुरुवारचा बाजार असतो आणि त्या भाज्या सगळ्या असतातच असं नाही. आता उन्हाळ्यामध्ये तर भाज्या खूप नाहीत मिळत जास्त, त्यामुळं कांद्याची पात पण नव्हती, कॅरेट पण नव्हतं. घरात ज्या काय भाज्या अवेलेबल असतील त्याच घातल्या होत्या. त्यातल्या त्यात शिमला मिरची आणि कोबीच होती. तर एवढं सगळं. नंतर शेजवान फ्राईड राईसचा सुहाना मसाला पण होता, तो पण मिक्स केला आणि इतका छान झालता ना. हे व्यवस्थित ना जेवढं छान कढईमध्ये आपण परतून गेला तेवढा छान राईस आहे तर होतो. खूप म्हणजे खूप भारी झाला होता. आणि ह्याच्या अगोदर पण त्याने एकदा केला होता, मी काय रेसिपी दाखवली नव्हती, मी फक्त असा केलेलाच दाखवला होता. आता इथं रेसिपी मी सांगितली तुम्हाला.
आणि इथं
आणि संचितचं काय चालूच असतं मध्ये आणि आणि इथं इथं मला काही बोलूच देत नाही. संचितचं असंच असतं, संध्याकाळचं व्हिडिओला एडिटिंग करायला बसले का संचितचं चालू असतं. नंतर चला तर तुम्ही सगळेजण या शेजवान फ्राईड राईस खायला. राईस खाऊन झाला आणि खाऊन झाले की मग मम्मी आता पोळ्या बनवून घेते. तर पोळ्यासाठी कोथिंबीर, खोबरं वगैरे याची सगळी तयारी करते आणि कुकरला डाळ पण शिजवून झाली. पोळ्यांचा स्वयंपाक कसं पुली चुलीवर चांगला लागतो, त्यामुळे चुलीवर बनवूया मम्मी म्हणली. तसं म्हणलं तर पोळ्याच फक्त चुलीवर बनवल्या असतील, डाळ वगैरे आहे तर ती जी आमची लाईटची शेगडी आहे त्याच्यावरच केली. ते बघू शकता डाळ आपली मस्त अशी शिजली. आता तव्यामध्ये सुंठ बडीशेप भाजून घ्यायची. सुंठ बडीशेप आणि वेलची हे जर भरपूर पोळ्यांमध्ये असेल ना तर पोळ्या खूप भारी लागतात. आमच्या घरात पप्पा पण पोळ्या खात नाहीत आणि माझा म्हणजे भाऊ पण खात नाही पोळ्या, त्यामुळं मला, मम्मीला आणि संचितला तिघांसाठीच पोळ्या बनवायला लागलो होतो. त्यामुळं कसं मम्मी सण असेल तर जास्त पोळ्या बनवतच नाही, कारण पप्पांना पण आवडत नाही, भावाला पण आवडत नाही. तसं मला कसं मला पण आवडते, संचितला पण आवडते पोळ्या, त्यामुळं बनवल्या होत्या पोळ्या. मग इथे बघू शकता सगळं पुरण वाटून घेतलं, झाडाचा फ्रेश कढीपत्ता, नंतर एका साईडला भात शिजतोय आणि त्या पोळ्या मस्त अशा बनवून घ्यायच्या. आणि थोडंसंच पुरण घातलं होतं, पाव किलो पण डाळ नव्हती, पाव किलोच्या पण कमीच असेल, पाच सहाच पोळ्या मोजून झाल्या होत्या. नंतर मग मी आता पोळ्या लाटायला बसले. पोळ्या झाल्या की चपात्या बनवून घ्यायच्या. आमटी थोडीशीच केली होती, भाजी पण दुसरी बनवावी लागते सेपरेट, आमरस पण करायचा होता. नंतर आता अक्षयतृतीया म्हणलं की आमरस वगैरे सगळं आलं, तर हे सगळं केलं होतं. पोळ्या पण मस्त अशा चुलीवर कसं थोडासा वेळ लागतो व्हायला, जाळ व्यवस्थित असेल तर, त्यामुळं मस्त अशा आम्ही पोळ्या केल्या होत्या. अक्षयतृतीया म्हणलं की सगळ्यांच्या घरी पोळ्या, आमरस, चपाती, कोण कोण पुरी पण बनवतं, पण पुरी असतेच. आणि पुरी कसं संचित जास्त खात नाही, संचितला एवढी आवडत नाही पुरी खायला, त्यामुळं मम्मीला म्हणलं मी पो पोळ्याच बनव, संचित खातो पुरणपोळी आवडीने, त्यामुळं पोळ्या आपल्या चालल्या होत्या बनवायचं काम. आणि पोळ्या झाल्या की नंतर आमरस करून ठेवला होता मम्मीनी. आमरस कसा थंड असा फ्रीजमध्ये ठेवला की छान लागतो खायला, त्यामुळे आमरस वगैरे असा फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि इथं बघू शकता पोळ्या आपल्या तयार आहेत.
मम्मी मी चाललो खाली.
नको राहू दे बस. तर संचित असंच असतं, मी वरती येत असते व्हिडिओला आवाज वगैरे जोडायला, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला.
मम्मी जा, मम्मी जाते ना.
जा व्यवस्थित जा, हळूच जा. आणि मी आले का उगं वरती पण येणार आणि बसला की येऊन स्वतःला बोर झाले की लगेच म्हणतोय मी जातो खाली आता, मग खाली चाललाय. लहान मुलांचं कसं नीट उतरत नाही, जिन्याने वगैरे पडलं बिडलं म्हणजे कुठं बघायचं, तर ऐकत नाही तो, येत असतो नीट व्यवस्थित जा. तर
बाय बाय मम्मी आणि बाय बाय दोस्त.
हो बाय बाय दोस्तो करतोय तुम्हाला. तर पोळ्या झाल्या बनवून, पोळ्या झाल्या की त्याच तव्यामध्ये पापड तळून घ्यायचे छान असे. आणि कोण कोण भजी वगैरे पण करतं, पण आता आमचं झालं होतं मेनू खूप जास्त झाले होते, कारण आमच्यात पोळ्या खाणारे पण आहेत, न खाणारे पण आहेत, त्यामुळं ह्याच्यासाठी वेगळं त्याच्यासाठी वेगळं करत करत भरपूर झालं चपात्या वगैरे हे ते असं. नंतर इथं मी काय दाखवत होते तुम्हाला, रॉकेट चाललं होतं वरती आणि ते तुम्हाला दिसतंय का नाही ते मला पण काय कळेना. मी विमान दाखवत होते आणि खूप असं छान असं रॉकेट चाललं होतं. संचित पण बघतोय आणि संचित म्हणतोय बाय बाय पप्पा, ते म्हणतोय पप्पा आहेत त्या विमानामध्ये. तर असं नंतर मग आता पोळ्या झाल्या की मग संचित आता संध्याकाळच्या वेळेस जेवण करायला लागला होता. तर इथं बघू शकता पुरणपोळी आहे.
आणि नंतर आता त्याला जेवण वगैरे चारून घेते. फोनमध्ये बघत बघत जेवण करतोय आणि खूप मस्त आणि टेस्टी टेस्टी झाले असं म्हणत होता. संचितला पुरणपोळी खायला खूप जास्त आवडते आणि मला पण आवडते. आणि गरम गरम असेल तर छान लागते. तूप वगैरे मिक्स केलं की पुरणपोळीची टेस्ट छान येते. कोण कोण असं डायरेक्ट पण करतं ह्याच्यावर, म्हणजे पीठ वगैरे न लावता, तर तसं आम्ही नाही, असं साध्या सिंपल पद्धतीनेच करतो. संध्याकाळचं जेवण करायला बसलो आहे. पापड तळलेले मम्मीनं कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले होते, जेणेकरून छान असे क्रूम क्रूम राहतात म्हणून. आता सगळ्यांना जेवण वाढायचं चालू आहे. घरात पोळ्या म्हणले की नको वाटतं सगळ्यांना, कोण खात नाहीत जास्त. पप्पा पप्पा तर कसलेच खात नाही आणि भाऊ पण खात नाही. त्यामुळे तर माझं ताट आहे. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर.